आई लक्ष्मी माते की जय.
हे भरपूर जण गावावरून आले आज खेळायला या टूर्नामेंटसाठी आपल्या गावातलं. अरे वा, आपली जर्सी आलेली आहे, कॅप पण. अरे वा.
खरं तर मी गावावरून खास आलो आपल्या गावातली मुलं ओळखण्यासाठी.
बरोबर.
आपल्या गावात कोण मुलं आहेत अशी एकत्र कधीच भेटत नाहीत.
हा बरोबर,
आज या क्रिकेटच्या नियोजनातून मला गावातली मुलं ओळखायला भेटणार आहेत. मी त्यासाठी खास गावावरून आलेलो आहे.
हा बरोबर.
ह्या टुर्नामेंटमुळे आणि ह्या प्रीमियर लीगमुळे आम्हाला आमची पोरं माहिती पडतील की कोण कसं काय खेळणार आहेत. त्या हिशोबाने आम्ही तालुक्यामध्ये आपला गावाचं नाव कसं जाईल हे आम्ही बघणार आहोत.
सगळ्यांना ध्येय हेच आहे, गावाचं नाव मोठं करायचं आहे.
सचिन वामटे नामवंत गोलंदाज या ठिकाणी मात्र चांगली फटकेबाजी करावी लागेल. एक चौकार राकेशच्या बॅटमधून आलाय, त्याच प्रकारची फटकेबाजी पुन्हा एकदा करावी लागेल.
हे गेला फायनलला तू. अरे वा, चल मस्त.
चांगलं क्रिकेट आता पण आपण पाहतोय सकाळच्या सत्रापासून आतापर्यंत चांगलं क्रिकेट या.
पहिलं पहिलं प्राईज मारा. हे नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या गावची tournament P P L Pirandavane premier league. आमचं गाव आहे पिरंदवणे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तर आज दिव्यामध्ये आमची मोठी टुर्नामेंट आहे, पहिल्यांदाच होते, पर्व पहिलं आहे. आपल्यासोबत आहे विकास कदम आणि इकडे किरण आहे. तर जाऊया पहिल्यांदा मैदानात, आम्हाला लेट झालं आहे आणि बघूया काय तयारी आहे. काल तर रोशन भरपूर वर्षानंतर यार.
अरे भरपूर वर्षांतर वाटत.
ए कल्प्या, प्रॅक्टिस प्रॅक्टिस. कल्प्या, आज कुठे कुठे मारायचे माहिती आहे काय?
कशाने मारणार विचार त्याला.
कुठे मारणार आहेस?
रेकॉर्डिंग नको करू.
तुला टाकणार, पहिलाच टाकणार. सगळी पोरं आलेत, थोडं लाईनअप वगैरे लावून घेऊया. आज भरपूर आहेत ना गावातले सगळे प्लेअर मिळणार आहेत आपल्याला. ए याचं इकडे काय आहे? हा, तुझं इकडे काय आहे?
तू बघतो काय काय करतो इकडं.
पंचनामा करणार आहात.
अच्छा, याला अंपायर बोलवलं आहे, हे चांगलं काम केलंय. अरे बामटे, टी शर्ट कुठे आहे तुझं?
आम्ही लावारीच आहे, आमचा मालकच नाही.
अरे लाईनअप लावून घ्या. ए घे, लाईनअप लावून घ्या. सगळे गावातले आलेत प्लेअर, गावावरून भरपूर जण आले या टायमिंगला. अरे सुजय, हे भरपूर जण गावावरून आले आज खेळायला या टुर्नामेंटसाठी. आपल्या गावातल्या पोरांसाठी आज ही मोठी टुर्नामेंट आहे. सगळी पोरं आहेत इकडे. अरे वा, आपली जर्सी आलेली आहे, कॅप पण. अरे वा. ए ए ओ ए संघ मालक, कॅप पण, टी शर्टवरती कॅप. तुम्ही आमचा काय, आम्हाला वेज हे पण आहे, आम्हाला स्टार्टिंगला वांग दिलंय.
हा ए बुवा, आज आज मान आहे. नाही, आज मान आहे. सगळ्या टीम आहेत. हे बघा, आज आता सगळ्यांचा लाईनअप चालू आहे. सो थोडा थोडा राष्ट्रगीत वगैरे चालू होईल. आणि हा असा आजचा स्टेज आहे, P P L Pirandavane premier league दोन हजार चोवीस पर्व पहिले. चले लाईन लाव.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा.
पहिल्याच टीमचं फोटो स्टेशन चालू आहे. सगळ्या टीमचं होणार, आटीच्या आटी टीमचं होणार फोटो स्टेशन. अरे तू कोणाच्या टीममध्ये आहेस? नवनाथच्या? संघ मालक इकडे आहेत बा. काय विषय आहे. ट्रॉफी कोण जमवणार आहे? ट्रॉफी घेऊन जाणार भाई.
बघूया ना समोरासमोर
देणार रे, देणार. काय नाही होत, काय नाही रे. ए ए ए काय नाही रे. चला लाईनअप लावून घेऊया. सगळ्यांचा लाईनअप लागलेला आहे बघा. आपली टीम ह्या साईडला आहे पुढे. सो ह्या साईडला लाईनअप लावून घेऊया. लाईनअप लावल्यावरती खूप छान दिसेल. आणि हे बघा, इथे आहे ज्यांची पहिली पहिली मॅच आहे ह्या टुर्नामेंटची, तर त्यांचं इथे नाणेफेक होणार आणि दोन्ही साईडला दोन्ही लाईन लावून घेणार. हा मग करणार ना भाई, प्रसन्न भाई. काय बोलतो बरं? हो इच्छा का. सगळी टीम आहे. अपोजिटला टीम अजून येईल आणि नाणेफेकी होईल. त्यानंतर मग पहिली मॅच स्टार्ट होईल. आणि हे सगळे इकडून लाईनअप वगैरे लावून घेतात. मोरया, जय जय
बोल बजरंग बली की
जय महादेव.
कोण आहे?
कोण जिंकलाय?
कोण बोलला?
कोण बोलला नाही तेच
हा टॉस कोण विन झालाय?
अच्छा, मंदार टॉस विन झालाय.
हे काळे दिसतात रे इकडे. आज आपल्या गावातले पण ग्रामस्थ मंडळी आलेले आहेत, गावावरून खास आलेले आहेत. तर इथे मयादा आणि दशरथदा पण खास या मॅचसाठी गावावरून आले आहेत.
दे बाहेर दे.
आज गावच्या मुलांसाठी आहे ना दोन शब्द काय बोलाल तुम्ही?
आज खरोखर इथे येऊन आनंद झाला. आपले मा- लक्ष्मीनारायण क्रिकेट टीम आपल्या गावाल्याने भरवले.
हम्म.
खरं तर मी गावावरून खास आलो आपल्या गावातली मुलं ओळखण्यासाठी.
बरोबर.
आपल्या गावात कोण मुलं आहेत अशी एकत्र कधीच भेटत नाहीत.
हां बरोबर.
आज या क्रिकेटच्या नियोजनातून मला गावातली मुलं ओळखायला भेटणार आहेत. मी त्यासाठी खास गावावरून आलेलो आहे आणि या मुलांना धन्यवाद देतो, आयोजकांना धन्यवाद देतो.
हां बरोबर. आणि एवढी मोठी टुर्नामेंट शहरामध्ये.
आणि एवढी मोठी टुर्नामेंट आपल्या मुंबईमध्ये होते, असेच गावालाही भरवा अशी मी अपेक्षा करतो आणि गावासाठी एकजुटीने असे एकत्र राहा.
<laughs> हां बरोबर बरोबर.
धन्यवाद.
मयदा काय बोलतोय?
तसंच आता आपला पिरंदवणे प्रीमियर लीगचं पहिलंच वर्ष आहे, तर असाच आम्हाला गावचा पण सपोर्ट मिळत राहू दे.
हां
आता गावावरून पण आमची यशस्वी जोड आलेलेच आहेत.
बरोबर
सो आता जास्त टाईम न घेता आम्ही लगेच टुर्नामेंट चालू करतोय.
बरोबर. नियोजन कसं आहे आजचं?
आजचं नियोजन बघायला गेलं असं नियोजन भरपूरच खर्च चालू आहे आमचं.
टोटल टीम आपल्या आज- आजच्या टुर्नामेंटला आठ टीम.
टोटल टीम आमच्या आठ टीम आहेत, प्रत्येक आठ टीमचे आठ संघ मालक आहेत.
बरोबर
आणि ज्याप्रमाणे आता आम्हाला चालू करायची होती सकाळी लवकर, तर थोडा उशीरच झालेला, कारण की जमावजमाव चालू होती.
बरोबर
पण टुर्नामेंट आता आम्ही जी आहे ती सक्सेसफुली आपल्याला आता पारच पाडायची.
बरोबर बरोबर. हां, आणि आजचं श्रेय आजचं आजचं श्रेय हे संघ मालकांना जात आहे. त्यांनी आज टीम
आजचं श बरोबर आजचं श्रेय संघ मालकांना आता या ठिकाणी त्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे, पुढाकार घेतला.
बरोबर पुढाकार घेतला आज गावची टुर्नामेंट सक्सेस करण्यासाठी.
बरोबर.
असंच हे पर्व, हे पहिलं पर्व आहे, असेच पर्व पुढे येऊ देत.
येस, आता हे पर्वा पर्वा पहिल्यामध्ये आम्हाला सपोर्ट जो मिळाला आहे, असंच याच्यापेक्षा अजून काहीतरी नवीन पर्वा, नवीन दुसऱ्या पर्वामध्ये आम्ही घेऊन येऊ नक्कीच
बरोबर बरोबर. ही छोटीशी म्हणजे आपली आजच्या एका दिवसाची असेल, पण नेक्स्ट टुर्नामेंट होईल ना ती आपली दोन दोन दिवस आपण करू लीग.
नक्कीच असणार आहे ती.
बरोबर.
त्यावेळी पण आम्ही हा विचार करू की ती टुर्नामेंट गावी कशी सक्सेस होईल, हा गावी कशी सक्सेसफुल होईल ह्या हिशोबाने आम्ही बघणार आहोत.
गावच्या ठिकाणी. हा हे मस्त.
तर त्याच्या अगोदर आम्हाला नियोजन करावं लागेल.
बरोबर बरोबर.
ठीक आहे,
हां, आणि भरपूर असे पोरं आहेत ना, आम्ही ओळखत पण नाही अशा मुलांना ना, जेव्हा लहान लहान होते, पण आज सगळं गाव एकत्र आलं आहे.
बरोबर.
तर लय
आजचं नियोजन मेन म्हणजे आमचं काय आहे की पहिली पोरं आमची गावातली एकत्र आली पाहिजेत.
हां
आम्ही गावामध्ये एवढं क्रिकेट चालत नव्हतं, पण ते आता चालू झालेलं आहे आणि फक्त आमच्या दोन तीन टीमच फक्त आम्ही बाहेर जाऊन खेळत असतो.
बरोबर
पण ह्या टुर्नामेंटमुळे आणि ह्या प्रीमियर लीगमुळे आम्हाला आमची पोरं माहिती पडतील की कोण कसं काय खेळणार आहेत, त्या हिशोबाने आम्ही तालुक्यामध्ये आपला गावाचं नाव कसं जाईल हे आम्ही बघणार आहोत.
बरोबर. हां सगळ्यांचं ध्येय हेच आहे, गावाचं नाव मोठं करायचं आहे. आणि गावातल्या सगळ्या प्लेअरला ज्यांना खेळायला मिळत नाही, म्हणजे आता आमची तर टीम आहे, वाडी वाडी टीम आहे आमच्या, पण काही मुलांना खेळायला भेटत नाही, ते आज सगळ्यांना खेळायला मिळणार आहे. आणि खूप मोठं नियोजन आहे, आज फुल दिवसभर धमाल येणार आहे. चला एन्जॉय घेऊया मॅचचा.
एन्जॉय घेऊया आपण आपला पिरंदवणे प्रीमियर लीगचं पर्व पहिला.
पिरंदवणे प्रीमियर लीग पर्व पहिलं.
स्टार्ट होईल आता थोड्याच वेळात. चला, पहिली मॅच चालू झाली आहे लीगची.
चार विकेट मात्र वाचवल्या आपल्या खात्यामध्ये जोडल्या.
वाईड बॉल
या ठिकाणी मात्र इस्तीच्या बराचसा बाहेर पंचांनी मात्र या ठिकाणी गोलंदाजाला सूचित केलंय.
हा देणार ना.
वाईट चेंडू अवांतर धावसंख्येत जर अवांतर धावसंख्येच्या मदतीने त्यांचा भवितव्य मात्र या चेंडूवरती असेल, कारण पहिला सामना जो संघ जिंकेल त्याची पुढची फेरी मात्र या ठिकाणी सुखदर नक्की होईल.
एक बॉल तीन रन जिंकण्यासाठी. सागर वर टाकतोय. ओ
या ठिकाणी मात्र बॅटची एज लागून मात्र खेळाडू एकच धाव या ठिकाणी पाहिला आणि या ठिकाणी मात्र धम्मगिरी असोसिएट या संघाने हा सामना जिंकलेला आहे.
जिंकले जिंकले.
खरोखर चांगला सामना पहिला भेटीला या ठिकाणी पाहायला विकास संघाकडून खेळलाय.
ए याला पाठवलं का नाही रे?
भविष्यावरती जर विचार केला गेला एक चांगला क्रिकेटचा मोठा अनुभव आणि चांगलं क्रिकेट त्या ठिकाणी खेळलं गेलंय, तोच अनुभव मात्र या ठिकाणी वापरला जातोय.
याला पाठवलं का नाही ओपनिंगला? हा ओ तू ओपनिंगला का नाही गेलास? काय बोलतो, विषय आहे काय आजचा?
पहिल्या चेंडू मार्गस्थ, दुसरा चेंडू या ठिकाणी मार्गस्थ होईल.
बोल ना.
चांगला फटका
हो पहिलाच आला. Boundary boundary.
चार धावा या ठिकाणी पाहायला मिळेल. चेंडू जवळून चांगला होता, परंतु चांगला चेंडूचं रूपांतर मात्र खराब चेंडूमध्ये केलं.
पहिला पॉवर प्ले तीन ओव्हरचा आहे.
तेव्हा आई लक्ष्मी माते की फिल्डिंग होऊ द्या चांगली.
कोण तुबा केसरी त्या दिवशी कोण होता करतो?
हा, ब्लॉगर आहे अशोक, बँजो ब्लॉगर आहे.
कोणतं चॅनल आहे? हो माय गॉड, नक्की याच्या चॅनलला व्हिजिट करा. मस्त यार बॅटिंग केली आणि मॅन ऑफ the match मिळेल ना पहिलीच.
सपोर्ट करा. हा, पहिल्याच मॅचला.
हो बे आणि बेस्ट ऑफ लक, अजून चांगला मॅच खेळ, टीमला फायनलपर्यंत घेऊन जा.
हा, नक्की नक्की नक्की.
<laughs> चला, आमची टीम इकडे आहे, हे बघा. आणि आम्हाला टी शर्ट बघा, हे आहे सगळं जांभळ्या कलरचं, हे बघा.
विजयासाठी
कोण व्हाईस कॅप्टन? अ नाना. हे बघा, हे टी शर्ट आहे. आमची चौथी मॅच आहे, सो ह्याच्यानंतर चालू होईल. आता विनयाची मॅच चालू आहे, म्हणजे टुर्नामेंटची ही तिसरी मॅच चालू आहे. आता किती वाजलेत रे? बारा वाजले, बारा वाजले. आता चौथी मॅच होईल लीगची, म्हणजे पहिला पहिला राऊंड चालू आहे, नंतर सेकंड राऊंड होतील.
चांगले अकरा प्लेअर जायचं, लाईनीत जायचं.
विजयाच्या शिखरावरती नेऊन ठेवलं श्रीकृष्ण गौडे. श्रीकृष्ण गौडे यांना सन्मानित करतील, मॅन ऑफ the मॅचचा किताब देतील श्री दशरथ.
लक्ष्मी माते की.
पुन्हा सुंदर फटका या ठिकाणी मात्र चेंडू सीमारेषेवरती. तत्पूर्वी मात्र सुंदर क्षेत्ररक्षण रनची संधी होते का? तत्पूर्वी मात्र पुन्हा सुंदर आणि पुन्हा विकेट्स मात्र या ठिकाणी पाहायला होते. तर या ठिकाणी मात्र धावसंख्या समांतर झालेली आहे. आपल्याशी तर या ठिकाणी मात्र मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार रोहित पिंजलकर मंचावरती यायचा आणि आपला सन्मान मध्ये ठिकाणी घेऊन जायचा. ऋतिक पिंजलकर खरोखर चांगली फटकेबाजी या ठिकाणी पाहायला मिळाली आणि आपल्या संघाला मात्र विजय मिळवून दिलाय.
ए ओम्या, मस्त कॅच पकडली यार, कॅच मस्त पकडली.
आमच्याकडून सुंदर अशी
दुसरी मॅच सुटली कारण आपल्याकडे सूर्यदेव खूप तापलेले आहेत, त्याच्यामुळे नैसर्गिक अडथळा आला, त्याच्यामुळे दुसरी मॅच
नैसर्गिक अडथळा. चला, जिंकलात ना दुसरी पण?
सॉरी दुसरी जिंकलो, सेमीफायनल गेलोय.
दुसरी पण जिंकलात ना? बस. हो, congratulations.
Let see let see in semifinal.
Okay, I am win. Win झाला ना, जबरदस्त.
फक्त दहा करते लागलेले आहेत. तर उर्वरित बारा चेंडू चोवीस धावा, चोवीस धावा बारा चेंडू. तर या हे सहा चेंडू मात्र निर्णायक असतील.
बघतो बघतो बघतो, भरून ठेव भरून ठेव, जेवढे होतील तसे सांग.
पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी ज्याची संधी आहे. स्वप्नील चेंडू खाली येतोय आणि या ठिकाणी मात्र कोणत्याही प्रकारची चूक होत नाहीये आणि एक सुंदर असा झेल या ठिकाणी टिपला जातोय. आता मात्र मैदानामध्ये उतरलाय योगेश. खरोखर चांगली फटकेबाजी पाहायला मिळत होती, परंतु थोडासा चेंडू बॅट यांच्यामध्ये कनेक्शन फारसं काहीसं चांगलं झालं. गोलंदाजी करावी लागेल. पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी मात्र कोणत्याही प्रकारचे क्षेत्ररक्षक नाही. चेंडू मात्र जाईल सीमारेषेवरती. तत्पूर्वी आता स्वप्नील माने चेंडूवरती एक धावा ठिकाणी पूर्ण केली जाते. चेंडू मात्र जाईल सीमारेषेच्या बाहेर, चार धावा.
बाउंड्री बाउंड्री,
सुंदर गोलंदाजी या ठिकाणी. सहा चेंडू तेरा धावा, तेरा धावा आणि सहा चेंडू. तर तिसऱ्या षटकाची जबाबदारी पुन्हा एकदा सचिन बामटे नामवंत गोलंदाज. या ठिकाणी मात्र चांगली फटकेबाजी करावी लागेल. एक चौकार राकेशच्या बॅटमधून आलाय, त्याच प्रकारची फटकेबाजी पुन्हा एकदा करावी लागेल. तर या ठिकाणी मात्र स्लोवर डिलिव्हरी, राकेशला मात्र चेंडू कायचा समजला नाहीये. पंचांकडे मात्र अपील मागितली जाते. पण
सामनावीराचा पुरस्कार देताना सूर्यकांत लक्ष्मण घेवडे आणि अनिल अनंत भामटे दोघांनी आणि सचिन यांना सन्मानित करतात.
एक नंबर भाई, बॉलिंग भारी टाकली हा. जबरदस्त.
सुंदर या ठिकाणी टोलावला आहे. पाहूया फिल्डर. सुंदर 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 या ठिकाणी क्षेत्ररक्षण ते प्रतीक बामटे यांच्याकडून. पाहूया षटकार, चौकार, त्रिकार, दुकार का सिंगल. पाहूया सुटला गेला. एक चोरटी धाव घेण्यामध्ये यश मिळाले या फलंदाजांकडून.
पहिलीच मॅच आम्ही हारलोय, लीगची पहिली मॅच हारलोय. सेकंड राऊंड संकूरवर नाही आहे. पहिली मॅच हे पण हारले. लुझर लुझर टीम सेकंड राऊंडला भेटणार आहे एकत्र.
बाहेर काढणार आपण त्यांना.
विषय आहे काय रे आपला?
शेवटचे दोन चेंडू शिल्लक. पाहूया विनोद घेवडे सामना करताना सुंदर या ठिकाणी गॅप मध्ये टोलावला गेला चेंडू, गेला गेला गेला.
हो विन्या काय सिक्स मारला, जबरदस्त.
सरासरीनं विजयासाठी सत्तावन्न धावांची गरज आहे.
विन्या बॅटिंग यार, बॅटिंग जबरदस्त.
कंपल्सरी चेस असणार आहे, त्याच्यामुळं सत्तावन्न धावा करणं त्यांना
सिक्स बघणार के मारला, पण शूट करायला भेटला नाही. त्या टायमाला इकडे कॅमेरा चालू नव्हता. मस्त सिक्स खेळला, तीन सिक्स मारले त्याने, जबरदस्त.
विजयासाठी सत्तावन्न धावा या फलकावर.
चला, सेकंड राऊंड चालू होतोय आणि टॉर्च उडालेला आहे.
चार चेंडू आतापर्यंत अतिशय सुंदररित्या फेकले गेलेत ते मनीष भामटे यांच्या ताफ्यामधून चार धावा.
टॉस जिंकला संकू, आम्ही हारलोय.
आपल्या गावचे संदीप दादा गुरव मध्ये सामनावीराचा पुरस्कार जातोय तो विनोदजी घेवडे यांना.
त्यांचा त्याच्यावर लागतोय
मस्त यार, बॉलिंग मस्त टाकली. आपला बॉलर कुठे गेला?
घेऊन जा.
संदेश धोपट, जबरदस्त. Man of the match, man of the मॅचचा मानकरी ठरलेला आहे.
मी दादाला विनंती करतोय की त्यांनी सामनावीराचा पुरस्कार संदेश धोपट यांना प्रदान करायचा आहे.
कोण आहे मॅन ऑफ the match? सामनावीर मस्त यार, शेवटची ओव्हर मस्त टाकली संदेश, एक नंबर ओव्हर टाकली आणि आपल्या टीमला जिंकून दिलंय. जबरदस्त. आता खदलवून टाकू.
सामनावीर पुरस्कार प्रदान होतोय तो संदेश धोपट यांना आपले संदीप दादा गुरव या ठिकाणी आपला सन्मान तो प्रदान करतायत.
गावावरून आलेत खास, मुंबईला राहतो ना, आज टुर्नामेंटला सपोर्ट करण्यासाठी आलेले तिकडे. हे तर आपल्यासोबत असतातच, जिकडे जाऊ तिकडे नेहमी नेहमी सपोर्ट असतोय. इकडे आद्या पण आलाय. हाय आद्या, गावावरून आलाय की मुंबईतूनच ना? हे गावावरून पण भरपूर जण आलेत. हा
डायरेक्ट मॅच बघायला आलोय, झोपलोय नाही पाच दिवस.
काय बोल, आवड क्रिकेटची आवड. इकडे चंदनदा आहे, तो पण आपल्याला आज सपोर्ट करायला आलाय. बरं वाटतंय, सगळे गावातले सगळेजण एकत्र येऊन खूप छान प्रकारे आतापर्यंत टुर्नामेंट पार पडले. ह्याच्या पुढचे पण सगळे सामने व्यवस्थितरित्या पार पडतील. मस्त आजचं दुपारचं जेवण आहे, बिर्याणी. काय आहे रणजित? ए रणजित काय आहे? व्हेज बिर्याणी.
हा, व्हेज बिर्याणी.
मस्त सगळं नियोजन आहे जेवणापासून. सकाळी नाश्ता होता आणि आता मस्त सगळ्यांसाठी बिर्याणी वगैरे आहे. तर जरा बिर्याणी खाऊया. आणि पहिला राऊंड आम्ही म्हणजे आम्ही जिंकलोय आणि पुढे गेलोय, पुढच्या टॉप सिक्समध्ये गेलोय.
घेवडेवाडी मंडळाचे मुंबईचे उपाध्यक्ष सन्माननीय सोमाजी घेवडे यांना मी विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावरती येऊन
परत जिंकायचं आहे अजून एक तरी ट्रॉफी आली पाहिजे. काय रे, तुम्ही पण आहे ना? हे पण आहे आपल्यासोबत. हे हेच ते हेच ते जे ग्रुपवरती जास्त ग्रुपवरती जास्त ओढत होते ना, आता बिर्याणी खातायत.
आता बिर्याणी खाताय. हरले. क्रिकेट संघ पिरंदवणे आयोजित पिरंदवणे प्रीमियर लीग
चला, हार जीत होत असते, बाकी काय नाही. आपल्या गावची टुर्नामेंट आहे, ट्रॉफी तर आपल्या गावातच राहणार आहेत.
या आयोजकांच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावरती यायचं.
असेच पर्व हे पुढे अजून चालू राहोत, बस एवढीच इच्छा सगळ्यांची आहे की नाही. आणि आम्हाला असं खेळायला भेटू दे आणि एकत्र येऊन गावात खेळायला मस्तच वाटतं.
त्यानंतर या ठिकाणी पुढील होणारा सामना नवीन बॉईज विरुद्ध तीन धावा एक चेंडू.
या जे मस्त जेवण करायला दुपारचं.
संकेत आणि सचिन यांच्यामध्ये चालू असलेली ही लढत, सचिन की संकेत, संकेत की सचिन.
हा मारल्यानंतर पाठी घ्या ना, पाठी ठेवली ना. नाही पाठी.
सुंदर असा टटकावलेला चेंडू मात्र त्याच फिल्डरकडे त्याच फिल्डरकडे जातोय चेंडू, स्वप्नीलकडे. आणि मला वाटतं तीन धावा पूर्ण झालेल्या आहेत.
हाय स्वप्नील काय येड जावा.
लगेचच लगेचच बाहेर यायचंय खेळाडूंनी. जबरदस्त सामना पाहायला मिळाला आपल्याला.
हे गेला फायनलला तू, अरे वा.
चांगलं क्रिकेट आतापर्यंत आपण पाहतोय, सकाळच्या सत्रापासून आतापर्यंत चांगलं क्रिकेट या मैदानात आपण पाहतोय.
चल मस्त, पहिलं पहिलं प्राईज मारा. हे दोन्ही पण संघ आहेत ना फायनलचे आहेत,
तर आतापर्यंत चांगलं झालं, त्यामुळे अंतिम सामना सुद्धा चांगला होऊ द्या.
फायनलच्या टीम आहेत दोन्ही पण.
तर या ठिकाणी मंचाच्या उजव्या आणि
मस्त.
सेशन या ठिकाणी चालू आहे.
अतिशय शांत पद्धतीने
जय विजय so. Touch win touch win touch win.
सुंदर अंपायरिंग, सर्व क्रीडा प्रेमींचं
कोण? विन्या जिंकला.
आपला
Vinya best of luck. Final मार आणि ती मोठी दिसत होती ना बाजूला ट्रॉफी, ती घेऊन घरी जा.
या पर्वातील शेवटच्या सामन्याचा आपल्या षटकाचा पहिला चेंडू टाकला विनोद घेवडे यांनी
मस्त. दोन्ही पण टीम आहेत आपल्याच गावच्या. फायनलचा पहिला चेंडू विन्याला. हो विकेट, विन्याची विकेट.
मारण्याचा प्रयत्न. पाहूया पंच काय निर्णय देत आहेत. जोशपूर्ण या ठिकाणी त्यांनी जल्लोष केलाय आणि ही पहिली विकेट रणजित तळेकर यांनी यश आले, त्याच्यामुळे एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय ते शुभम किंजळकर या फलंदाजाला.
एज लागले, विन्या रिटर्न येतोय.
आता आपल्या संघासाठी ओपनिंगसाठी आलेले फलंदाज संदीप गुरव यांना तेवढा स्ट्राईकसाठी चान्स मिळाला नव्हता, परंतु आता त्यांना चान्स मिळाला.
फायनलचा सामना आहे ना एकदम अतितटीचा चालू आहे आणि आम्ही टीमच्या बाहेर गेलोय, टुर्नामेंटच्या बाहेर, आणि बाहेरून आम्ही आता मॅच बघतो.
उर्वरित तीन चेंडू, तीन चेंडूचा सामना, त्याच्यामध्ये किती चेंडू त्यांच्या वाटेला येतात पाहूया.
हे पण साहेब बसलेत आमच्या नंतर पाठवून नंबर लागला यांचा पण. मस्त झाल्या सगळ्या.
सामना करण्यासाठी तयार आहेत भावेश घेवडे तयार.
आम्हाला ट्रॉफीच नाही, आम्ही फोटो काढू यांच्या ट्रॉफी घेऊन.
आपल्या षटकातील चौथा चेंडू फेकलेला सुंदररित्या उंचावला चेंडू पटकावलाय, चाललाय सीमारेषेच्या दिशेनं आणि सुंदर झेल पकडलाय तो या नवोदित खेळाडूनं.
हो शॉट कॅच, हो कॅच पकडला मस्त.
अतिशय जोर.
जी स्पर्धा आपण खेळली होती तशाच पद्धतीने आपण ही स्पर्धा खेळली होती, परंतु एक मनामध्ये दुःख राहिलं होतं की आता पण आपण गावच्या मुलांसमोर क्रिकेट खेळलो, परंतु मुंबईच्या ठिकाणी जे अनोळखी खेळाडू आहेत, अनोळखी मुलं आहेत, त्यांची सुद्धा आपल्याबरोबर चांगली ओळख व्हावी, आपल्या गावाचं चांगलं नाव मोठं व्हावं. आतापर्यंत आम्ही आमच्या लक्ष्मी बॉईज क्रिकेट संघ आम्ही एक तयार केला होता आपल्या पिरंदवणे गावाचा. या संघामध्ये फक्त निवळवाडी, बौद्धवाडी आणि आमच्या गेवडवाडीतील खेळाडू या ठिकाणी खेळत होते, परंतु आमच्या मनामध्ये राहिलं होतं की या, या स्पर्धेमध्ये गुरुवाडीचे सुद्धा खेळाडू खेळले पाहिजेत, बौद्धवाडीचे सुद्धा खेळाडू खेळले पाहिजेत, किंजलवाडीचे सुद्धा खेळाडू खेळले पाहिजेत आणि जे नवीन नवीन खेळाडू आपल्या आजूबाजूने फिरतात परंतु आपल्या गावातला असून सुद्धा आपण त्याच्याशी ओळख करत नाहीये. परंतु क्रिकेट हा असा खेळ आहे, एक सांघिकतेचा खेळ आहे. आपण जी जुनी जी जी दुश्मनी असते, वैर असेल, ते आपण मैदानामध्ये सुद्धा आपण मित्रत्वाच्या भावनेने खेळत असतो, कारण क्रिकेट हा एक सांघिकतेचा खेळ आहे. ही योजना सर्वप्रथम माझ्या माहितीनुसार सूर्यकांत घेवडेने सांगितली होती, अनिल बामटे असेल, चंदन घेवडे असेल, आमच्या वाडीतील काही खेळाडू प्रमोद घेवडे, त्याचप्रमाणे महेश दादा दोपड, प्रदीप तळेकर, परेश गमरे. त्यानंतर ही स्पर्धा राबवण्यासाठी आम्ही विडा उचलला. दोन महिने लागले या स्पर्धेसाठी, थोडी भीती मनामध्ये होतीच, कारण एकशे वीस खेळाडू या स्पर्धेसाठी उभे करायचे आहेत, परंतु एकशे वीस खेळाडू ज्यावेळेस आम्ही ठरवलं त्या दिवशीच एकशे वीस खेळाडू झाले, त्यामुळे सर्वांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण ही स्पर्धा तुमच्यामुळे ही राबवू शकलो. त्यानंतर बेस्ट बॅट्समन या ठिकाणी आपण पहिले अवॉर्ड देणार आहोत. थोडंसं गेस करायचं आहे, कोण असेल बेस्ट फलंदाज? संकेत. तर या ठिकाणी बेस्ट बॅट्समन आहे विनोद चंद्रकांत घेवडे, श्री मालकेश्वर वांजोळी क्रिकेट या संघाचा खेळाडू, स्वतः संघनायक विनोद घेवडे या ठिकाणी बेस्ट बॅट्समन ठरलाय. आणि सत्य बेस्ट बॉलर कोण आहे? तर या ठिकाणी ज्या खेळाडूने पहिले हॅट्रिकची नोंद केली होती तेजस पोपट या ठिकाणी यायचा आपला बेस्ट फलंदाज बॉलर या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. पाच विकेट त्या ठिकाणी घेतल्या होत्या आणि एक हॅट्रिकची फिल्डर कोण असेल? बेस्ट फिल्डर की ज्या खेळाडूने चार कॅच पकडल्या होत्या, पाचशे रुपयाचे कॅश प्राईज सुद्धा मिळाल्या होत्या. राकेश चंद्रकांत गेवडे, टाळ्या होऊ दे. तर रमेश दादाकडून पुन्हा त्यांना स्ट्राईक डिस्ट्रीब्यूट केलं आहे. राकेशसाठी जोरदार टाळ्या. ही पहिली ट्रॉफी असेल क्रिकेट मध्ये करिअर स्टार्ट केल्यापासून. खरोखर चांगली फिल्डिंग चांगली या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याचप्रमाणे कोण असेल? सुजय. तर या ठिकाणी आहे महेश पोपट. सगळे गेस मध्ये आहेत, कारण काय झालं काय घडलं काय माहिती, परंतु महेश दादाने चांगली फलंदाजी केली, चांगली गोलंदाजी केली. जरूर त्यांचा संघ सेमीफायनल मध्ये हरला होता, परंतु या ठिकाणी सुरेश किंजळकर यांच्या मार्फत या ठिकाणी ट्रॉफी या ठिकाणी दिली होती. तर सागर किंजळ. आदर्श टीम कोण असेल? प्रत्येक संघाने स्वतःचा विचार करायचा आहे. कोण असेल आयडियल टीम, आदर्श टीम?
दादू वॉरियर्स, दादू वॉरियर्स.
दादू वॉरियर्स आदर्श टीम.
ओ <laughs> फक्त हे पकड इथे.
खरोखरच या हा संघ एकदम शांत होता, फक्त खेळाय.
फक्त पकड आता चालू आहे.
तर त्या ठिकाणी ट्रॉफी आली होती मनोहर दोपट यांच्याकडून. तर विनंती करतो मनोहर दादा दोपट या ठिकाणी यायचं आणि या ठिकाणी सन्मान चिन्ह त्यांना द्यायचं आहे. फोर्थ विनर विठ्ठल भक्ती मंचावरती यायचं आणि आपला आपल्या ठिकाणी ट्रॉफी घेऊन जायचं आहे. Vitthal Bhakti fourth winner. Third winner आहे एस के ब्रदर्स. तर दोपट परिवार विनंती करतो मंचावरती यायचं आहे आणि या ठिकाणी सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
चार नंबरची ट्रॉफी आहे ही आणि चार नंबरची ट्रॉफी मिळाली यांना. आणि आता त्यानंतर तीन नंबरची ट्रॉफी दिली जाईल. एस के ब्रदर्स तीन नंबरची ट्रॉफी.
एस के ब्रदर्स दोपट परिवार विनंती करतो या ठिकाणी यायचं आणि आपलं सन्मान चिन्ह द्यायचं आहे. त्यामध्ये फोटो काढायचे. त्यानंतर आहे रनरअप संघ श्री मालकेश्वर वाघजाई वॉरियर्स. या संघाला विनंती करतो मंचावरती यायचं आहे. खरोखर या संघाने सकाळच्या सत्रामध्ये पहिला जरी सामना जरी हरला परंतु मालकेश्वर वाघजाई संघ हा फायनल जिंकेल, परंतु या ठिकाणी थोडासा बॅड लक झाला, पण पुढच्या वर्षी मात्र नक्की फायनल असेल. नंतर आहे प्रथम पारितोषिक श्री लक्ष्मी नारायण क्रिकेट संघ पिरंदवणे आयोजित पिरंदवणे प्रीमियर लीग स्पर्धेचा खरा मानकरी ठरलाय कोण? ब्रह्मगिरी असोसिएट्स हा संघ. आणि या संघाला एक पर्वणी होती, त्यांच्या संघातील सर्व सर्व यांच्याकडून फार्म हाऊस नाईट हाऊस साठी त्यांना घेऊन जाणार होते. चला या मंचावरती यायचं आणि आपला सन्मान घेऊन जायचं. और R R triple R friends मंच आले होते आणि मोठी ट्रॉफी सुद्धा ट्रिपल आर चषक या टीम मित्रांकडून पाहायला मिळालं होतं.
पहिलं प्राईज ज्यांना मिळालं ना, धम्मगिरी असोसिएट, पूर्ण टीम आहे.
खरोखरच या संघाची नेत्रदीपक कामगिरी या ठिकाणी आपण सकाळच्या सत्रापासून आतापर्यंत पाहिली होती आणि या संघाने मात्र या ठिकाणी चषकावरती आपलं नाव कोरलंय.
ट्रॉफी बघा केवढी मोठी आहे.
लाईटची जर व्यवस्था असते तर आपण बक्षीस समारंभ कार्यक्रम असा वेगळा नक्की केला असता, परंतु लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस सकाळी स्पर्धा आपण पाहिली होती, सकाळीच मी म्हटलं होतं जर आपण जर वेळ
मोरया! अरे वरडा आहे. चला मस्त टुर्नामेंट संपली आणि आम्ही आता निघालोय. श्रेयस कितवा नंबर काढला? सेकंडला गेले यांची टीम. फिल्डिंग केली ना? हा, दोन मॅचला फिल्डिंग केला ना श्रेयसने. आणि चला आम्ही आता चाललोय घरी. सो ही क्रिकेटची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आमच्या गावची tournament P P L Pirandavane premier league तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा कर रे, बाय बाय. हा आहे ना माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे श्रेयस, जो घाटकोपरला राहतो. Bye bye.